काय बनवते आज?
आज बनवते अंडा कढी. मी आता याच्यामध्ये तेल टाकते. मी माझ्या अंदाजाने ह्याच्यात तेल टाकलेलं आहे. आता मी टाकले प्रथम तेजपत्ता, सगळा अख्खा खडा मसाला, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि ही अख्खी वेलायची. सगळा अख्खा खडा मसाला मी आता ह्याच्यात टाकलेला आहे. आता अख्खा खडा मसाला ह्याच्यात टाकलेला आहे. आता मी ह्याच्यात टाकते टॅमॅटो. आता ह्याच्यात टाकते मी प्रथम हळद आणि तिखट मसाला. चांगला हलवून थोडासा घ्यायचा. थोडा हे बघा किती छान कलर आलेला आहे याला, लालसर. आता मी ह्याच्यात टाकते वाटण केलेलं. ह्याच्यात कांदा, खोबरा, आळा, लसूण, थोडा अख्खा खडा मसाला मी वाटायला घेतलेला आहे, कोथिंबीर. अशी आता ह्याची मी चांगली ग्रेव्ही करणार. ग्रेव्ही झाली का चांगली मी मस्त लालसर मरून कलर आहे बघा कसं तेल सुटलेलं आहे त्याला. हे बघा आता कसं मस्त लालसर कलर आलेला बघा, असं कसं तेलात तेल सुटलेलं आहे. आता मी चवीनुसार माझ्या अंदाजाने याच्यात मी मीठ टाकत आहे. 1 चमचा मी मीठ टाकते. तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ टाकू शकता, तुम्हाला जेवढा लागेल तेवढा. मी माझ्या अंदाजाने 1 चमच मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. हे बघा, हे बघा कशी मी घट्ट ग्रेव्ही बनवलेली आहे अंड्याची. आता मी ह्याच्यात अंडे, उकडलेले अंडे सोडत आहे. हे बघा ही अंडा कढी माझी झटपट रेसिपी माझी ही तयार.
हे बघा, हां, हे बघा, ही माझी अंडा कढी तयार झालेली आहे. हे बघा, कशी छानपैकी बघा मस्त कलर आलेला आहे तिला. ही माझी रेसिपी झाली. अंडा कढी माझी तयार झालेली आहे. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजची माझी रेसिपी अंडा कढी.